नीट परीक्षा अचानक रद्द, एक हजार विद्यार्थी सातारामध्ये येऊन पुन्हा परतले. परीक्षा अचानक रद्द झाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजी.
साताऱ्यामध्येही फार मोठा फटका बसलेला आहे. साताऱ्यामधल्या याच रयत शिक्षण संस्थेच्या कॉलेजमध्ये नीट परीक्षेची पोस्ट ग्रॅज्युएशनची परीक्षा आज होणार होती. सकाळी नऊ वाजता पेपर होता आणि काल रात्री अचानकपणे ही परीक्षा रद्द करण्यात आलेली आहे. सुमारे एक हजार विद्यार्थी या परीक्षेला बसणार होते. मी या कॉलेजच्या बाहेरच आहे आणि काल रात्री साधारण दहा वाजता हा अध्यादेश काढण्यात आला आणि National Board of Examination in Medical Sciences New Delhi यांनी ही नोटीस इथं लावलेली आहे. या नोटीसीमध्ये आपण स्पष्ट बघू शकता की जी नीट परीक्षा scheduled for twenty three six twenty four म्हणजे आजच्या दिवशी ही पोस्टपोन करण्यात आलेली आहे.
सातारामध्ये होणारी नीट पीजी परीक्षा ही रद्द करण्यात आली असून पुढची तारीख अजूनपर्यंत कळवली नसल्याने एक हजार विद्यार्थ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. आता शासन नेमकी परीक्षा कधी घेणार याची अनिश्चितता दिसत असून अचानकपणे परीक्षा रद्द झाल्याने शिक्षण क्षेत्रासह पालक आणि विद्यार्थी नाराज झाले आहेत. नीट पीजी परीक्षा अचानकपणे रद्द झाल्याने कोल्हापूर येथील विद्यार्थी डॉक्टर निकिता यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून काल रात्रीपासून आपल्याला प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला असल्याचे त्यांनी lokvrutta ला सांगितले.
आणि मनस्तापाचे तर काही होऊ शकत नाही. मी तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारेन, अत्यंत हिरमोड झालेला आहे, तुमच्या डोळ्यातही पाणी दिसतंय, तर शासनाला तुम्ही काय आवाहन कराल? अशा पुढं ब- भविष्यात घटना घडू नये तर त्या बाबतीत तुम्ही काय आवाहन कराल?
ज्यावेळी परीक्षा असेल त्यावेळी ॲटलिस्ट दोन दिवस पहिला तरी सांगावं की पोस्टपोन झालेली आहे किंवा कॅन्सल झालेली आहे. म्हणजे जे कोणी लांबून येतं त्या त्यांना इश्यू नको व्हायला.